साजगाव ताकई प्रलंबित रोडसाठी वन विभागाने दिली परवानगी. या रोडसाठी निधी उपलब्ध करून देणारे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, सातत्यपूर्ण साथ देणारे पंचक्रोशी ग्रामस्थ, पत्रकार तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, नागरिक यांचे आपने मानले आभार. आपचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांच्या अकरा दिवसीय बेमुदत साखळी उपोषणास यश. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या साजगाव परिसरातील साजगाव ताकई रोडचे काम बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होते. ग्रामस्थांनी या संदर्भात कित्येक वेळा निदर्शने करून या रोडच्या प्रयत्नांसाठी आंदोलनही केली होती. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत आम आदमी पार्टीशी संपर्क साधला असता आपचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांनी यावर सातत्यपूर्ण आवाज उठविला आहे. ऐन दिवाळीत व पावसात तेरा दिवसीय साखळी उपोषण करून रोडसाठी प्रयत्न केलेले आहेत. प्रशासनाच्या आश्वासनानंतर स्थगित केलेल्या उपोषण काम सुरू होत नाही हे लक्षात आल्यावर दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून खोपोली नगर परिषद समोर बेमुदत साखळी उपोषण सुरू करून जोपर्यंत वन खात्याची परवानगी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार या त्यांच्या निर्धाराने प्रशासनाने तांत्रिक बाबी पूर्ण करून दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी परवानगी आणण्यास यश मिळवले आहे. या उपोषणात आपचे सहकारी दीपक कांबळे, शिवा शिवचरण, राहुल ओहाळ, विवेक वाघमारे, चंद्रप्रकाश उपाध्याय, दमन सिंग, भगवान पवार, ईटी कमल चौधरी, धनवंती नागर, गौरी येरुणकर, धर्मेंद्र चौहान, सैफ पठाण, सुमन शर्मा, नेतृत्व मोरे, विजय म्हात्रे, प्रसन्न त्रिभुवन यांनी मोलाची साथ देताना पंचक्रोशीतील नागरिकांनी सक्रिय सहभाग दिला आहे. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, प्रशासन यांनी मोलाची साथ दिली आहे. वन खात्याची परवानगी आणताना झालेल्या संघर्षमय लढ्यात या रोडसाठी निधी उपलब्ध करून देणारे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, सातत्यपूर्ण साथ देणारे पंचक्रोशी ग्रामस्थ, पत्रकार तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, पोलीस दल, नागरिक यांचे मनपूर्वक आभार मानताना भविष्यात ही नागरी प्रश्नांसाठी लढा सुरूच ठेवताना हे सर्व श्रेय कळत न कळत साथ देणाऱ्या हातांना आहे, असे प्रतिपादन आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे यांनी केले आहे.
गोंधळवासी गोंधळ सोसायटीकडून आमच्या सर्व तुमच्या आप आदमी टीमला सर्वकडून धन्यवाद.
या रोडच्या कामासाठी आम आदमी पार्टीने सव्वीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून खोपोली नगर परिषदेसमोर बेमुदत साखळी उपोषणासाठी बसले होते. त्या सा त्या उपोषणाला बसले होते. जी काही वन खात्याची परवानगी होती ती वन खात्याची परवानगी आज मिळाली आहे आणि आज त्या रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. मागील दोन तीन महिन्यापासून आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे व आम्ही सर्व सहकारी या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा करत होतो. तर अखेरीस आज अकरा दिवसाच्या बेमुदत साखळी उपोषणानंतर वन खात्याची आज परवानगी मिळाली आणि आज ते काम आज ते काम पूर्णपणे चालू झालेले आहे. तर या लढ्यामध्ये जेवढे जे नागरिक कळत नकळत ज्यांनी सहभाग नोंदवला आहे, मी त्या सर्वांचे आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि शेवटी एकच सांगेन, सत्यमेव जयते. साजगाव फाटा ते ताकई या रोडच्या कामासाठी आम आदमी पार्टीने सव्वीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून खोपोली नगर परिषदेसमोर.
दिवाळीमध्ये तो उपोषण झाला, ते त्याचा पाठपुरावा पूर्णपणे काय पूर्णपणे झाला नाही आणि आता तो पूर्णपणे काम व्यवस्थित पूर्ण झालेलं आहे. तर साजगाव वतीने आणि महिलांच्या वतीने मी शेखरदादांना मनापासून धन्यवाद देते आणि खूप खूप शुभेच्छा देते पुढील वाटचालीसाठी.
पहिले मी डॉक्टर शेखर जांभळे यांनी जो अकरा दिवस ताकई आडोशी संघर्ष रस्ता संघर्षासाठी जो लढा दिला आणि त्याला त्यांना अकराव्या दिवशी आज यश आलं, त्याबद्दल त्यांचा मी पहिला आभार व्यक्त करतो. सदर रस्ता हा एकोणीसशे नव्याण्णव साली एक्सप्रेस हायवेचं काम चालू असताना या रस्त्याचा डांबरीकरण झाले होते. आज एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत कमीत कमी या रोडला पंचवीस वर्ष झाले. हा पंचवीस वर्ष रोड हा या ताका आडोशी रोडमध्ये जनता ही खड्ड्यातून आणि दगडातून जात येते. प्रत्येक माणसाला हाडांचे विकार वेळोवेळी झालेले आहेत. कोणी गाडीवरना, सायकलवरना, कोणी बाईकवरना, स्कूटीवरना स्लिप होऊन पडलेले आहेत या रस्त्यामुळे. आणि असा हा प्रलंबित रस्ता आहे. हा वन विभागाच्या काही खात्या काही कारणामुळे तो प्रलंबित होता आणि तो प्रलंबित रस्ता हा कशामुळे प्रलंबित आहे हा पंचक्रोशीतील जनतेला कोणालाही माहीत नव्हते. आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा हा शेखर डॉक्टर शेखर जांभळे यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला तेवीसला हां तेवीसला या गोष्टीचा अभ्यास केला आणि त्यांनी साजगाव फाटा येथे उपोषणाला साखळी उपोषणाला बसले. प्रशासनाने त्यांना काही आश्वासनं दिली, पण ती आश्वासनं पूर्ण झाली नाही आणि त्यांनी आता अकरा दिवस सतत इथे नगरपालिकेसमोर प्रशासनाच्या समोर उभा राहून आपला लढा कायम चालू ठेवून आज त्यांनी ठाणे वन विभागामार्फत जी दोनशे मीटरची का तीनशे मीटर, साधारणतः तीनशे मीटरचा जो रस्त्याचं कामकाज अडकलेलं होतं, रस्त्याचं कामकाज अडकलेलं होतं, त्याची पूर्णतः परवानगी आणून उद्यापासून, आजच्यापासूनच ना, आजपासूनच त्या कामाला सुरुवात करण्यात येते. तरी मी साजगाव आडोशी पंचक्रोशीतील सर्व जनतेकडून डॉक्टर शेखर जांभळे यांचे आभार व्यक्त करतो. यांनी जो अकरा दिवस ताकई आडोशी संघर्ष रस्ता संघर्षासाठी जो लढा दिला आणि त्याला त्यांना अकराव्या दिवशी आज यश आलं, त्याबद्दल त्यांचं मी पहिला आभार व्यक्त करतो. सदर रस्ता हा एकोणीसशे नव्याण्णव साली एक्सप्रेस हवेचं काम चालू असताना या रस्त्याचा डांबरीकरण झाले होते. आज एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत कमीत कमी या रोडला पंचवीस वर्ष झाले. हा पंचवीस वर्ष रोड हा या ताका आडोशी रोडमधील जनता ही खड्ड्यातून आणि दगडातून जात येते. प्रत्येक माणसाला हाडांचे विकार वेळोवेळी झालेले आहेत. कोणी गाडीवरना, सायकलवरना, कोणी बाईकवरना, स्कूटीवरना स्लिप होऊन पडलेले आहेत या रस्त्यामुळे. आणि असा हा प्रलंबित रस्ता आहे. हा वन विभागाच्या काही खात्या काही कारणामुळं तो प्रलंबित होता आणि तो प्रलंबित रस्ता हा कशामुळं प्रलंबित आहे हा पंचक्रोशीतील जनतेला कोणालाही माहीत नव्हते. आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा हा शेखर डॉक्टर शेखर जांभळे यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला तेवीसला हां तेवीसला या गोष्टीचा अभ्यास केला आणि त्यांनी साजगाव फाटा येथे उपोषणाला, साखळी उपोषणाला बसले. प्रशासनाने त्यांना काही आश्वासनं दिली, पण ती आश्वासनं पूर्ण झाली नाही आणि त्यांनी आता अकरा दिवस सतत इथे नगरपालिकेसमोर प्रशासनाच्या समोर उभं राहून आपला लढा कायम चालू ठेवून आज त्यांनी ठाणे वन विभागामार्फत जी दोनशे मीटरची का तीनशे मीटर, साधारणतः तीनशे मीटरचा जो रस्त्याचं कामकाज अडकलेलं होतं, रस्त्याचं कामकाज अडकलेलं होतं, त्याची पूर्णतः परवानगी आणून उद्यापासून, आजच्यापासूनच ना, आजपासून त्या कामाला सुरुवात करण्यात येते. तरी मी साजगाव आडोशी पंचक्रोशीतील सर्व जनतेकडून डॉक्टर शेखर जांभळे यांचे आभार व्यक्त करते.
खोपोली वादळ न्यूजचे कार्यकारी संपादक फैजान सुर्वेची रिपोर्ट.